अपडेट न्यूज अधिकाऱ्यांच्या कक्षात कचरा फेको आंदोलन करणार संभाजी सेनेचा इशारा स्वच्छता निरीक्षक अनिल गाडे हे मुख्यालयही राहत नाहीत कार्यालयीन वेळेतही पूर्ण वेळ नसतात अनेकदा दुसरे स्वच्छता निरीक्षक विजय जाधव आणि गोयर हे दोनच लोक कामे करीत असतात मागच्या काळात काही दिवसांपूर्वी शहरातील शहर विद्रूप करणाऱ्या बॅनर्सचा ऊत आला होता आणि त्यामुळे शहरातील अत्यंत सोजवळ आणि मनमिळाव व्यक्तिमत्व सदानंद चौधरी यांचं अपघाती दुःखद निर्णय झालं त्यानंतर जागा झालेल्या प्रशासनाने रात्र पहाट करून बॅनर्स काढण्याचं काम सुरू असतानाही स्वच्छता निरीक्षक अनिल गाडे हे कुठेही दिसले नाहीत हे महाशय मुख्यालयही तर राहतच नाहीत परंतु कार्यालयीन वेळेतही पूर्ण वेळ नसतात आणि अशा लोकांना मुख्याधिकारी हे पाठीशी घालतात असाही आरोप संभाजी मुख्याधिकारी यांच्यावर निवेदनातून केला आहे आणि अशा गाडींसारख्या कामचुकार लोकांमुळे जर शहरातील नागरिकांच्या आरोग्य धोक्यात येत असेल तर संभाजी सैनिक संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब लक्ष्मण शिरसाठ यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याधिकारी यांच्या कक्षात कचरा फेकून आंदोलन करतील असा इशारा संभाजी सेनेने दिला आहे प्रसंगी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला अथवा निर्माण होणाऱ्या कोणत्याही परिस्थितीस सर्वस्वी आपण स्वतः आणि आपले प्रशासनच जबाबदार राहील अशा आशयाचे निवेदन मुख्याधिकारी यांना देण्यात आले असून या निवेदनावर संभाजी सेना चाळीसगाव शहराध्यक्ष आबासाहेब सौंदाडे उद्योग विकास आघाडी प्रमुख अविनाश काकडे तालुका अध्यक्ष गिरीश पाटील विद्यार्थी आघाडीचे लक्ष्मण बनकर चेतन गवळे मासूम शहा पांडुरंग पाटील राजू शेख समाधान लोणारे सोनू कोळी भैया भोसले आबा झोडगे सुनील पाटील नामदेव गोंधळे विजय कोळी गणेश देशमुख मयूर झोडगे राहुल कोळी कनक देशमुख योगेश कोर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत ब्युरो रिपोर्ट मुराद पटेल अपडेट